श्रुतिस्मृती फलानुयुक्त फलप्राप्त्यार्थम श्री महापरमेश्वर प्रीत्यार्थम. मी सांगतो तसा असा म्हणायचा. अस्माकं सकुटुंबानां सपरिवाराणां क्षेम शौर्य आरोग्य ऐश्वर्य सकल पीडा परिहारार्थ मनो चित सकल सिद्ध.
अस्माकं सहकुटुंबानां सपरिवाराणां क्षेम शौर्य आरोग्य ऐश्वर्य सकल पीडा परिहारार्थ मनो चित सकल.
केदारनाथ प्रस्तुत सत्यनारायणचे महापूजन.
नमस्कार समर्पयामि. दोघांनी नमस्कार करायचा. धूपदेवताभ्यो नमस्कारं समर्पयामि. अपवित्र पवित्र वा गतोपि वा. त्या पूजा केलेल्या तांब्याचा पलीवर पाणी घ्यायचा आपल्या हातात आणि हे बघ इकडे असा शिंपडायचा. अपवित्र पवित्र वा गतोपि वा पुंडलिकाक्षाय शुचीभूतम आत्म्याने प्रोक्षणम पूजा द्रव्य आणि समूह चूर्ण परिकलश परिकलश सिद्ध्यर्थम योग्य नित्य शौच प्रतिष्ठितम गंगा अक्षतापुष्पम सूर्य अग्रपूजम भोगी फल हिमे निश्चितम कविता भोगी फल वरुण सांगाय सपरिवार सशक्तिकम आवायामि पूर्वजितंतु. त्या हातात अक्षर घ्यायची आणि तुला दिसत नाही इकडनं. तुझ्या समोर तिकडे वरती तांबडा बाहेरची सुपारी आहे बघ, अगदी समोरची, त्या त्या सुपारीपासून दोन दोन दाणे तांदळाचे टाकायचे. तेवढ्या बाहेरच्या सुपारी आहेत ना त्या आरतीला लक्षात ना.
चार सहा गाड्या आहेत. चार ते सहा वाजेपर्यंत सहा गाड्या आहेत. कोण आचारी कोण आहे? लक्झरी नको, लक्झरी. कसली भाजी बनवणार आहे? माहिती आहे.
धूपज्योती ही प्रतिदीप पातेल्यावर झाकण ना. आणि त्याच्यावरचा पाणी फिरवायचा, तुळशीपत्र हातात घ्यायचा नाही. चंद्रमा जात सूर्याच्या यांच्या प्राणद्वारा नैवेद्य ग्रहांच मे भक्ष्याच कुरुपितम मे वरदेई परतंत्रच गतींच शर्करा खाद्यादि कृतानींच शय्याप्त नैवेद्यं समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, ओम ज्ञानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. मध्यपानीयं समर्पयामि. हस्तक पक्षाला समर्पयामि. मुख नारायण सांगाय सपरिवार शांती प्रेक्षामि. श्री सत्यनारायण सांगाय सपरिवाराय नमः. महादक्षिणं समर्पयामि. धरणींद्र प्रदक्षिणं समर्पयामि. देवाः श्री सत्यनारायण सांगाय परिवाराय नमः. मंत्रपुष्पं समर्पयामि. आवाहन जानामि जानामि तवार्चनं पूजा चैव जानामि सर्वेश्वर परमेश्वरं मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरं यत्पूजितं मह्यं समर्पयामि. मंत्रपुष्पं समर्पयामि. नमस्कारं समर्पयामि. ते दोघांनी फूल सामानाने घालायचं.
मोरया.
सीताकांत स्मरण जय जय राम. श्री गुरुदेव पंढरी
दत्त महाराज की जय, महाराज की जय.
मंगलमूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
दास
हे कारणी देह माझा पडावा उपेक्षू नको रघुनायका मागणे आता श्री समर्थ ऐका गती.
सत्यनारायण आणि या यजमानाने सालाप्रमाणे आपले वेडेवाकडे भजन पूजन अन्यथा काही केलेलं आहे, अन्यथा याच्यामध्ये काय चूक माग झाली असेल ती महाराजा बक्षीस करावी. त्यांनी घरातली सर्व मंडळींनी आपल्या चरणी जी काय सेवा केलेली आहे ती आपल्या ठिकाणी रुजू करून घ्यावी. सर्वांच्या मनकामना सहज इच्छा ज्या काही असतील त्या परिपूर्ण कराव्यात. अशीच वारंवार त्यांच्या हातून ह्याच्यापेक्षाही चांगल्या प्रकारे सेवा करून घेत जाऊन सर्वांना सुख बुद्धीची प्राप्ती होऊन अखंडित सर्वांचे जे काय मनोरथ असतील ते परिपूर्ण करावे आणि सर्वांचा सर्व गोष्टीत सांभाळ करावा. तशी ती भक्त मंडळी तुझ्या या दरबारामध्ये आलेली आहे. अन्यथा शरणागती त्यांच्या मनामध्ये काही निरनिराळ्या प्रकारचे विकल्प असतील ते महाराजा दूर करावेत. त्यांनी ह्या ठिकाणी येऊन आपल्या चरणी जी काही सेवा केलेली आहे ती आपल्या ठिकाणी रुजू करून घेऊन सर्वांचे जे काही मनोरथ असतील ते परिपूर्ण करावे आणि सर्वांचा सर्व गोष्टी सांभाळ करावा. गोविंदा.
जाणार आहेस ना जेवाय बसा.
बाहेर बाजू ना, बाहेर कुठे आमच्या?
हा
आता बायका कुठे आमच्या? बायका कुठे आहेत?
हा काय बायका जेवाय बसल्या, तू दाखव त्यांनी.
कुठे आहेत?
ह्या राहतो या.